मराठा आंदोलन आणि त्या अनुषंगाने मराठा आंदोलकांनी मुंबईत येणं ही कोणत्याही सरकारकरता डोकेदुखीच आहे. आणि कोणत्याही पक्षाचं सरकार जरी असलं तरी कोणत्याही सरकारला सर्वसाधारणतः आंदोलक आणि आंदोलनं ही आवडत नाहीत. आणि हे कोणत्याही पक्षाच्या सरकारकरता लागू आहे, त्याच्यात कोणताही अपवाद नाही. आपल्या भारताचा जो काही 1947 पासूनचा इतिहास आहे तो जर आपण बघितला तर कोणत्याही सरकारने आंदोलनाला खुल्या मनाने पाठिंबा दिला आहे असं घडलेलं नाहीये. कारण आम्ही सत्तेत असताना आमच्या विरुद्ध तुम्ही आंदोलन करता म्हणजे काय, हे प्रत्येक सरकारच्या मनात कुठेतरी असतं. मग या दृष्टिकोनातनं जेव्हा मराठा आंदोलक मुंबई येणार हे निश्चित झालं तेव्हा त्याच्या 2-3 दिवस आधी मुंबईचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांनी त्यांच्या अधिकाराचा वापर करून ती जी काही दक्षिण मुंबई आहे आणि त्याचा जो काही आझाद मैदान वगैरे परिसर आहे त्या परिसरातल्या आंदोलनांकरता म्हणून लागू नवीन नियम केले. ते नियम या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अगदी 2-3 दिवस अगोदर करण्यात आले. पण ज्या संख्येने सगळे आंदोलक आले त्यांच्या पुढे हा कायदा आपल्याला राबवता येणार नाही हे दिसल्यावर त्यांनी सशर्त परवानगी त्यांना दिली. त्याच्यानंतर आझाद मैदानामध्ये ते आंदोलन सुरू झालं, जे अजूनही चालू आहे. मग त्या अनुषंगाने जेव्हा विविध ठिकाणून विविध आंदोलक येत होते आणि जशी त्या आंदोलकांची संख्या वाढायला लागली तसं मुंबईकरांना झालेला त्रास किंवा मुंबईकरांना त्याच्यामुळे होणारा त्रास हा एक नवीनच मुद्दा त्यातनं उद्भवला. बरं, हा नुसता मुद्दा उद्भवला किंवा त्याच्यावर नुसती चर्चा झाली असं नाही, तर त्याच्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. आता हे याचिका दाखल करणारे कोण, तर AMY foundation नावाची एक संस्था आहे, त्याच्यातर्फे मला वाटतं कोणतरी मिश्रा या नावाची व्यक्ती या मराठा आंदोलन आणि त्याच्याबद्दल झालेली गैरसोय याच्या विरोधात याचिका करते. हाच आधी एक मोठा विनोद म्हणायला हवा. पण या याचिकेमध्ये काल मुंबई उच्च न्यायालयाने जो निकाल दिला आणि जी निरीक्षणं नोंदवली ती आपण पहिले बघूया. मुंबई उच्च न्यायालय काय म्हणतं? We have thus no hesitation in concluding that such kind of occupation of public ways, whether at the site in question or anywhere else, for protest is not acceptable and the administration ought to take action to keep the areas clear of encroachment or obstruction. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे आंदोलन करणं आणि त्यांनी जागा व्यापणं हे काही योग्य नाही. त्यामुळे असे ज्या कोणी लोकांनी ऑब्स्ट्रक्शन म्हणजे अवरोध केलेला आहे आणि एन्क्रोचमेंट अनधिकृतपणे ताबा केलेला आहे त्या सगळ्यांना हटवा.
It is undisputed before us that CSMT is completely flooded with the protesters. The area around CST, BMC, Flora Fountain, the area around Oval Maidan, the area around Mantralaya, the area around Marine Drive, etc. have been blocked. म्हणजे दक्षिण मुंबईमधला CSMT, BMC, Marine Drive, Mantralaya हा सगळा जो परिसर आहे तो एकदम जाम झालेला आहे. We had an occasion to peruse today's edition of Times of India Mumbai dated 1 September 2025. We are taking cognizance of the Times of India Mumbai edition dated 1 September 2025. त्या जो पेपर आहे किंवा ती जी आवृत्ती आहे त्याच्यात या मराठा आंदोलनाचं सगळं सविस्तर बातमी आली होती. In fact, today when one of us, Ravindra Ghuge Justice, was traveling to the court around 12:30 p.m. in the official car, there was a huge blockade in front of the City Civil Court and the High Court building. The protesters were playing on the street. Many were dancing and some had slept on the roads. The judge, Ghuge Justice, walked beside the crowd on the footpath from the City Civil Court and reached the High Court. म्हणजे एक महामहिम न्यायाधीश जे होते ते त्यांच्या अधिकृत गाडीने जेव्हा येत होते तेव्हा या सगळ्या प्रकारामुळे त्यांना गाडीतनं उतरायला लागलं. सिटी सिव्हिल कोर्ट ते मुंबई उच्च न्यायालय जे अंतर काही फार नाहीये, पण चालत यायला लागलं. We put simple question to Mr. Pingale whether these protesters have any permission to occupy the streets. Mister Pingale म्हणजे त्या आंदोलकांचे वकील. Mr. Pingale tactfully did not reply. We therefore posed a question as to whether these protesters would clean up the streets, vacate the streets and go back home and let peace and tranquility prevail in Mumbai. म्हणजे आम्ही त्यांच्या वकिलांना विचारलं की हे जागा व्यापायची त्यांच्याकडे परवानगी आहे का, त्याला त्यांनी काही उत्तर दिलं नाही. मग आम्ही त्यांना विचारलं की ही जागा रिकामी करून शांतपणे ते आपापल्या घरी जातील का आणि मुंबई शहरात सुरळीत सगळं होण्याचा मार्ग मोकळा करतील का, so that the common man leads a normal life, जेणेकरून सर्वसामान्य माणसांना सर्वसामान्य आयुष्य जगता येईल. He had no answer, but he submits that he will strive to convince Mr. जरांगे. म्हणजे त्यांनी काही उत्तर दिलं नाही, पण त्यांनी असं सांगितलं की मी जरांगेंना समजवण्याचा प्रयत्न करीन. The learned advocate general म्हणजे सरकारी वकील on instruction clarifies that the BMC has supplied innumerable mobile toilets in front of Azad Maidan. He further submit that this court may grant permission to the state government to evict Mr. Jarange and the protesters from the Azad Maidan. म्हणजे मुंबई महापालिकेने पुरेसं तिथे स्वच्छतागृहांची व्यवस्था केलेली आहे आणि आमची म्हणजे सरकारची उच्च न्यायालयाकडे अशी मागणी आहे की त्यांनी जरांगे आणि बाकी सगळे आंदोलक यांना हटवण्याचा आदेश द्यावा.
आणि या सगळ्या निरीक्षणानंतर सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिले ते आपण बातम्यांमध्ये बघितले असतील की जागा रिकाम्या करा, आपापल्या घरी निघून जा, 9 ते 6 आंदोलन करा वगैरे वगैरे वगैरे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर मला प्रश्न असा पडतो की मराठा आंदोलन आणि मराठा आंदोलन यांच्यामुळे मुंबईमध्ये जे काही प्रश्न उद्भवलेत ते त्याच्या आधी नव्हते का हो? म्हणजे त्या आंदोलनकर्त्यांनी मुंबईत येण्याआधी मुंबईचे रस्ते अगदी चकाचक, अतिक्रमण मुक्त, अगदी गाड्या सुसाट धावतायत असं होतं का? म्हणजे मुंबईमध्ये जे सगळे अनधिकृत फेरीवाले ठिकठिकाणी रस्ते आणि फुटपाथ व्यापून बसलेले आहेत, त्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये सर्वसामान्य माणसाला जी गैरसोय सोसायला लागते त्याबद्दल सरकार आणि उच्च न्यायालय काय करतं? तेव्हा हे कुठे जातं? यांची मुंबईकरांची काळजी ही जी भावना आहे ती तेव्हा कुठे जाते? गेले 2-4 दिवस मराठा आंदोलक मुंबईत येऊन काय करतायत काय नाही, ते योग्य आहे ते अयोग्य आहे हा मुद्दा बाजूला, पण ते येण्यापूर्वी आणि ते इथून गेल्यानंतर मुंबई म्हणजे काय स्वर्ग किंवा नंदनवन आहे का? मुंबईमध्ये येणं, मुंबईमध्ये जाणं, मुंबईमध्ये फिरणं एवढंच कशाला, मुंबईमध्ये राहणं हे काही फार सोपं काम नाहीये. रस्त्यावरचे खड्डे, हवा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भेसळयुक्त अन्न, ठिकठिकाणच्या अनधिकृत झोपडपट्ट्या, ठिकठिकाणचे अनधिकृत धंदे, ठिकठिकाणची अनधिकृत बांधकामं, या सगळ्यांनी लोकांना होणारा त्रास, खड्ड्यांमध्ये लोकांचे जाणारे जीव, हे सगळे त्रास सरकारला किंवा उच्च न्यायालयाला दिसले नाही का? आता उच्च न्यायालयाने टाइम्स ऑफ इंडियाचं 1 सप्टेंबर 25 मध्ये मराठा आंदोलकांच्या आणि आंदोलनाच्या संदर्भात जी बातमी होती त्याची दखल घेतली, पण अशा कितीतरी वृत्तपत्रांमध्ये लोकांच्या व्यथा मांडणाऱ्या कितीतरी बातम्या येत असतात, मग तेव्हा उच्च न्यायालय त्याची दखल का घेत नाही? म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की जरांगे आणि आंदोलक काय करतायत किंवा काय नाही करत किंवा ते किती कायदेशीर आहे किंवा किती बेकायदेशीर आहे हा मुद्दा जर आपण बाजूला ठेवला तर सरकार आणि उच्च न्यायालय मुंबईकरांची काळजी या मुखवट्याखाली जे काम करतंय तो मुखवटा फाटणं गरजेचं आहे, तो मुखवटा फाडणं गरजेचं आहे. कारण सरकार आणि मुंबई उच्च न्यायालय यांना लोकांची जर खरंच काळजी असती तर ह्याच्या आधी कितीतरी समस्या आहेत त्या सोडवण्याकरता काहीतरी केलं असतं ना हो. बरं, एकीकडे सरकार काय म्हणतंय की मुंबई उच्च न्यायालयाने आम्हाला आदेश द्यावे की जरांगे आणि आंदोलकांना हटवा, त्याच्यावर मुंबई उच्च न्यायालयाने तसे आदेश दिलेले नाहीत. म्हणजे सरकारला आपल्या बंदुकीतनं गोळी तर चालवायची आहे, पण ती बंदूक कोणावर ठेवायची आहे तर उच्च न्यायालयाच्या खांद्यावर ठेवायची. म्हणजे बघा, आम्हाला त्यांना काही हटवायचं नव्हतं, पण आता मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आहे त्यामुळे यांना हटवायला लागणार. मग हे असा लांडी लबाडी आणि ही फसवणूक नक्की आपण कोणाची करतोय?
म्हणजे एकीकडे सरकार आणि दुसरीकडे न्यायालय या दोन महत्वाच्या संस्था आपलं असं सार्वजनिक हसं का करून घेत आहेत, हा किमान मला न कळणारा प्रश्न आहे. बरं, गंमत म्हणजे या विषयावर कोणीच बोलायला तयार नाहीये. म्हणजे मुख्य माध्यमे असतील किंवा समाज माध्यमं असतील, त्यांनी मराठा आंदोलन, त्याच्यामुळे झालेला मुंबईकरांना त्रास आणि त्याच्यावर उच्च न्यायालयाचे निकाल याच्यावरची काय ढोल बडवून घेतले. पण मराठा आंदोलन आणि त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर मुंबई हे नंदनवन नाही. मुंबईमधल्या लोकांना, मुंबईत येणाऱ्या लोकांना, मुंबईतून जाणाऱ्या लोकांना प्रत्येक पावलोपावली विविध प्रकारचा त्रास सोसायला लागतोय आणि त्याच्याबद्दल सरकार आणि उच्च न्यायालय एवढं सक्रिय कधीच का होत नाही, हा प्रश्न का कोणी नाही विचारत आहे? म्हणजे समाज माध्यमं असतील किंवा मुख्य माध्यमं असतील, हे या लोकांचे भाट असल्यासारखे त्यांची स्तुतीसुमनं गात का बसलेत? ह्या तुमच्या निर्णयाला किंवा या तुमच्या कारवाईला नैतिक अधिष्ठान असतं तर हा प्रश्न कोणी उचलला नसता. पण जेव्हा तुम्ही सिलेक्टिव्ह ऍक्टिव्हिझम म्हणजे सोयीस्कर सक्रिय होता तेव्हा हा प्रश्न विचारायला लागतो की जे एक महामहिम न्यायाधीश चालत आले, मग तुम्हाला गाडीतून उतरायला लागलं आणि चालत यायला लागलं म्हणून त्रास झाला असं म्हणायचं का? मग तुम्हाला जर थेट गाडीने येता आलं असतं तर मग त्रास झाला नसता का? किंवा तुम्ही जेव्हा रोज गाडीतनं येता तेव्हा तुम्हाला मुंबईमध्ये आजूबाजूला काय काय घडतंय ते दिसत नाही का? त्या सगळ्या गैर बेकायदेशीर गोष्टी चालू असतात, तुमच्या डोळ्यासमोर चालू असतात. मुंबई उच्च न्यायालयाच्या आजूबाजूला कितीतरी अतिक्रमणं आहेत, मग ते तुम्हाला दिसत नाही का? मुंबईच्या जी उपनगरी रेल्वे आहे त्याची वाताहत झाली आहे, त्यातनं पडून लोक मरतायत, त्याची पण बातमी आली होती, त्याची दखल घ्यावीशी वाटली नाही उच्च न्यायालयाला. म्हणजे मुंब्रा का त्या परिसरात कुठेतरी समोरासमोर रेल्वे आली, त्यातनं पडून लोक मेले. परवा आमच्या इथे कल्याणमध्ये लिफ्ट एक आपटली, त्याच्यात लोक जखमी झाले. त्याच्यानंतर याच परिसरामध्ये आणि आपल्या जवळपास राज्यभर रस्त्यांची दुरावस्था झाली आहे, त्या खड्ड्यांमुळे अपघात होत आहेत, त्याच्यात लोक अपंग होत आहेत, त्याच्यात लोक मरतायत. याच्याबद्दल तुम्हाला सक्रिय व्हावं असं वाटत नाही. म्हणजे हा जो सोयीस्कर सक्रियतावाद आहे तो किमान मला तरी पटणारा नाही. म्हणजे मुंबईकरांची काळजी या मुखवट्या अंतर्गत तुमच्या डोक्यात काय चाललंय हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे दाखवायला तुम्ही मुंबईकरांची काळजी हा मुखवटा धारण केलेला आहे, पण कोणत्याही मुंबईकराची किंवा कोणत्याही नागरिकाची काळजी ना सरकारला आहे ना न्यायालयाला आहे, हे आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे.
आणि यांचा दैनंदिन जो कारभार आहे आणि त्यांच्या दैनंदिन कारभारातनं न सुटणारे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्यामुळे हा बुरखा आपोआप फाटतोय. म्हणून माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला सरकार आणि न्यायालय म्हणून जे करायचं आहे ना ते करा ना, तेवढी हिंमत ठेवून करा. पण आम्हाला लोकांची काळजी आहे हो, लोकांना त्रास होतोय म्हणून आम्हाला हे करायला लागतंय, असलं बनवाबनवी करू नका. सरकार आणि न्यायालय यांनाच कायद्याच्या चौकटीत राहून जे काही करायचंय ते त्यांनी करावं आणि ते करायचं धार्ष्ट्य ठेवावं. उगीच कोणाच्या तरी भल्याकरता आम्हाला काहीतरी करायला लागतंय किंवा कोणाच्या तरी भल्याकरता आम्ही काहीतरी करतोय असलं ते मुखवटे धारण करू नये. माझ्यामते त्याची काही गरज नाही. या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतं अवश्य कळवा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते सुद्धा कळवा. धन्यवाद.